मैत्रिणींनो नमस्कार, मी अश्विनी, मराठवाडा किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मस्त असा इन्स्टंट आपण dosa बनवलेला आहे, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत. बनवायला अगदी सोपा आहे आणि चटणीसुद्धा त्याबरोबरती अगदी नवीन पद्धतीने आज बनवलेली आहे. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता dosa बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, इथे एक बाउल घ्यायचा आहे. आता त्यामध्ये टाकून घ्यायची आहे एक वाटी तांदळाची पिठी. इथे तुम्हाला तांदळाची पिठी रेडीमेड पण म्हणजे दुकानात भेटते, तुम्ही ती सुद्धा वापरू शकता. इथे मी घरी बनवलेली आहे. तर तांदूळ बारीक असे दळून आणलेले आहेत किंवा आपण मिक्सरवरती सुद्धा मस्त असे बारीक दळून घेऊ शकता तुम्ही. तर ही पिठी कशी बनवायची ती मी तुम्हाला या अगोदरच्या भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, ती तुम्ही आपल्या Marathwada Kitchen या चॅनलवरती पाहू शकता. तर आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे एक वाटीसाठी अर्धी वाटी इथं आपण टोमॅटो टाकलेला आहे. आता त्यामध्येच टाकून घ्यायचा आहे अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. आता त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे हिरवी मिरची आणि बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता आणि कोथिंबीर. कोथिंबीर तशी चटपटीत पदार्थासाठी थोडीशी जास्तीचीच वापरायची, म्हणजे चव त्याची अप्रतिम अशी छान लागते. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. तुमच्या म्हणजे तांदळाच्या पिठाची क्वांटिटी किती आहे त्यावरती तुमचं मीठ डिपेंड करू शकतं. इथं मी एक वाटीसाठी या प्रमाणात एक चमचा म्हणजे मीठ वापरलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे पाव चमचा जिरं. जिरं घातल्यामुळे कोणताही पदार्थ जो आपण हिरव्या मिरचीचा बनवत असतो तो अतिशय छान लागतो. म्हणून कधीही मैत्रिणींनो नेहमी म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जिरी वापरून जे पदार्थ बनवत आहात त्यासाठी नक्कीच जिरीचा वापर करा, कारण हिरव्या मिरचीच्या पदार्थासाठी जिरी खूप छान लागते खाण्यासाठी. तर आता यामध्ये आपल्याला त्याच वाटीनं टाकून घ्यायचं आहे 2 वाटी पाणी. एक वाटी तांदळाच्या पिठीसाठी इथं मी 2 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. तर आता आपल्याला व्यवस्थित हे पीठ सगळं म्हणजे हलवून घ्यायचं आहे या पद्धतीनं. तर इथे बघा तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त परफेक्ट असं आपलं पीठ म्हणजे तयार झालेले आहे डोसे बनवण्यासाठी. तुम्हाला जर हे पीठ म्हणजे थोडंसं दाटसर वाटत असेल तर यामध्ये थोडंसं एक्स्ट्राचं पाणी जरी तुम्ही ॲड केलं तरीही चालू शकतं. काय होतं, ज्यावेळेस आपण जुना तांदूळ दळून आणतो त्यावेळेस त्यासाठी नव्या तांदळापेक्षा जुन्या तांदळासाठी नक्कीच भरपूर असं पाणी जास्तीचं लागतं. त्यामुळे इथे थोडंसं म्हणजे पाण्याचा कमी जास्त आपण वापर केला तरी काहीच या पदार्थामध्ये बिघडण्याची अजिबात शक्यता नाही. तर अगदी परफेक्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि हा dosa बनवण्यासाठी खूप झटपट आणि सोपी पद्धत आहे. त्यासाठी पीठ आपल्याला म्हणजे जास्त वेळ काही ठेवण्याची गरज नाही.
आणि सेट पण करून घेण्याची काहीच आवश्यकता नाही. तुम्ही अगदी 5 मिनिटांमध्ये हा झटपट इन्स्टंट असा dosa बनवू शकता. तर आता बनवून घेणार आहोत आपण याचे डोसे. डोसे बनवण्यासाठी इथं मी गॅसवर पॅन एक ठेवलेला आहे. आता त्याला काय करायचं, व्यवस्थित सर्वत्र मस्त असं तेल पसरून घ्यायचं. म्हणजे काय होतं, तेल पसरून व्यवस्थित घेतल्यामुळे इझिली आपला dosa साईडला ज्या त्याच्या कडा असतात त्या व्यवस्थित सुटल्या जातात आणि अजिबात तव्याला तो dosa चिटकून बसत नाही. बनवण्यासाठी खूप सोपा आहे dosa. नक्की मैत्रिणी आपल्या मराठवाडा किचनचा हा dosa तुम्ही ट्राय करून बघा. नवीन असाल माझ्या चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला छान छान असे माझ्या रेसिपीज पाहायला म्हणजे मिळतील. आपल्या मराठवाडा किचनमध्ये मी नेहमीच तुम्हाला सरळ साध्या सोप्या अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमीत वेळात बनणाऱ्या रेसिपी माझा नेहमीच प्रयत्न असतो तुम्हाला दाखवण्याचा. तर इथे बघा तवासुद्धा आपण गरम करून घेतलेला आहे. तर हे डोसे बनवताना आपल्या नेहमीच्या डोशापेक्षा काय करायचं, थोडासा म्हणजे कडकडीत असा तवा गरम करून घ्यायचा. आता यावरती आपण हे मिश्रण टाकून घेतो या पद्धतीने, तुम्ही पाहू शकता. खूप सोपी आहे ही पद्धत dosa बनवण्याची. अगदी तुम्हाला पहिल्याच प्रयत्नामध्ये मस्त असा dosa बनवता येईल, तर नक्की ट्राय करा. तर इथे बघा व्यवस्थित असं आपण हे बॅटर यावरती पसरून घेतलेलं आहे. तर हे डोसे गॅसची फ्लेम हायेस्ट ठेवायची बनवत असताना, म्हणजेच हे डोसे व्यवस्थित कुरकुरीत आणि खुसखुशीत बनले जातात. तांदळाच्या पिठीचा असल्यामुळे अतिशय खुसखुशीत असा हा dosa बनतो. तर आता काय करायचं, वरून आणखीन एकदा थोडंसं ब्रशनं आपल्याला या पद्धतीने इथं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय इथं बघा मी सुरुवातीलाही थोडंसं या ब्रशनं इथं तेल लावून घेतलं होतं. आता या पद्धतीने इथं आपण तेल याला लावून घेतलेलं आहे. तर आता हाय फ्लेमवरतीच मस्त असा कुरकुरीत आपल्याला हा dosa भाजून घ्यायचा आहे. आणि हा dosa बनवत असताना अगदी तुम्हाला तांदूळ भिजू घालण्याची आवश्यकता नाही ना पीठ फर्मेंट करून घेण्याची आवश्यकता नाही. अगदी झटपट आपल्याला हव्या त्या वेळेस आपण हा dosa बनवून खाऊ शकता आणि खायला तर चव याची अतिशय अप्रतिम अशी आहे. तर इथे बघा एक 5 मिनिट आपण याची खालची मस्त अशी साईड कुरकुरीत भाजून घेतलेली आहे. आता दुसऱ्या सुद्धा साईडहून आपण तसाच कुरकुरीत भाजून घेणार आहोत. तर खूप छान डोसे या पद्धतीने बनवले तर बनतात.
तर नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. तर इथं बघा अगदी अलगदपणे हा dosa तव्यावरती आपल्याला टाकता आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि ज्या पद्धतीने आपण हा कुरकुरीत भाजून घेणार आहोत तितकाच टेस्टी सुद्धा लागतो. तर एक 5 मिनिट आता परत एकदा आपण याची खालची बाजू भाजून घेणार आहोत. तर हा dosa हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही म्हणजे गॅसची फ्लेम जर कमी करून भाजला तर हा तव्याला चिटकला जातो तांदळाचं पीठ न भिजल्यामुळे, त्यामुळे हाय फ्लेमवरतीच मस्त असा कुरकुरीत भाजून घ्यायचा. तर इथे बघा एक 5 मिनिटांनी आपलं दुसरी सुद्धा याची बाजू मस्त अशी भाजलेली आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला एका डिशमध्ये हा काढून घ्यायचा आहे या पद्धतीनं. इथे बघा या पद्धतीने एका डिशमध्ये मी काढून घेतलेला आहे. आता डोसे तर आपले तयार झालेले आहेत, पण नुसता dosa तर कसा खायचा, मग चला या बनवू त्याच्यासोबत झटपटीत अशी छान चटणी. तर आज आपण हिरव्या मिरचीची किंवा लाल चटणीची चटणी न बनवता आज आपण बनवत आहोत लाल मिरचीची मस्त अशी झणझणीत डोशासोबत खाण्यासाठी छान अशी चटणी. तर त्यासाठी इथं म्हणजे आपण थोडंसं ठेचून खोबरं घेतलेलं आहे, कढीपत्ता, जिरं हे डाळवं इथं आपण घेतलेलं आहे. त्याच्यासोबत घेतलेले आहेत एक 10-12 कच्चे शेंगदाणे आणि इथं मीठ घेतलेलं आहे. तर आता हे सगळं आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे पूर्ण सगळं साहित्य एकदमच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर आता हे बारीक करताना यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. आता यामध्ये टाकून घेतोय फ्रेश असं एक 3 चमचे दही. तुमच्याकडे दही नसेल म्हणजे तर तुम्ही यामध्ये चिंच वापरली तरी चालेल. चिंच वापरल्यानंतर सुद्धा खूप छान मस्त अशी चटणी लागते याची. तर आता काय करायचं आहे आपल्याला मिक्सरला हे मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही चटणी गोड आवडत असेल तर यामध्ये साखर घातली तरी चालेल. या पद्धतीनं इथं आपण हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. ही चटणी आता एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. इथं बघा आता यामध्ये तडका देऊन घ्यायचा आहे आपल्याला चटणीमध्ये. तर तडका नेहमी कुठल्याही चटणीला देत असताना अगदी गरमागरम द्यायचा, म्हणजे खूप छान फ्लेवर असा जो आपण त्यामध्ये पदार्थ वापरलेला असतो तो त्याचा मस्त असा फ्लेवर त्या चटणीला बसतो. इथं बघा छान अशी आपली मस्त चटणी तयार झालेली आहे. तर इथं आपले तयार झालेले आहेत मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीत असे डोसे. तर कशी वाटली तुम्हाला मैत्रिणींनो ही रेसिपी ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि या पद्धतीने तुम्ही सुद्धा तांदळाच्या पिठीचा dosa बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा तुमचा डोसासुद्धा कसा बनलेला आहे. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशीच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.